दरम्यान महाराष्ट्र सरकारच्या शैक्षणिक धोरणाबाबत आजची पत्रकार परिषद असल्याचं Raj Thackeray म्हणालेले आहे. त्याचबरोबर राज्य सरकारचं शैक्षणिक धोरण महत्त्वाचा विषय असल्याचं Raj Thackeray म्हणतायत आणि आपल्यासोबत बोलण्यासाठी भाजपाचे राम कदम हे जोडले गेलेले आहेत. कदमजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
नाही, या बाबतीमध्ये आपण एक लक्षात घेण्याची आवश्यकता आहे की माननीय मंत्री महोदय दादा भुसेंनी हे स्पष्ट केलंय की कुठेही अनिवार्य हा शब्द नाहीये.
जी जी जी.
तर जर स्वतः माननीय मंत्री महोदय आणि त्या खात्याचे मंत्री म्हणत असतील की हिंदी ही अनिवार्य नाही, तर मला असं वाटतं की कोणत्याही नेत्यांनी त्यावर वक्तव्य करण्यापूर्वी किंवा कोणत्याही प्रकारचं राजकारण करण्यापूर्वी आधी शालेय शिक्षण मंत्र्यांची काय भूमिका आहे ती समजून घेतली पाहिजे. आणि त्यांनी स्पष्टपणे माध्यमांना सांगितलंय कुठल्याही प्रकारचा अनिवार्य हा शब्द नाहीये.
जी जी.
तर त्याच्यामुळे महाराष्ट्रात हिंदीची सक्ती कोणालाही नाही हे माननीय मंत्री महोदयांच्या भूमिकेतून स्पष्ट होत आहे. आणि याबाबत अजून कोणाला काही खुलासा हवा असेल तर स्वतः मंत्री महोदय करतील.
जी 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 धन्यवाद कदमजी तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसंदर्भात. आपण पाहतोय राज्य शिक्षण विभागाचा गोंधळ सुरू असल्याचं Raj Thackeray म्हणतायत आणि त्याचबरोबर दोनच भाषा शिकवल्या जातील याचं परिपत्रक काढा असंही यावेळी Raj Thackeray यांनी म्हटलेलं आहे. तर हिंदी भाषेची पुस्तकं दुकानात विकू देणार नाही असा इशारा सुद्धा Raj Thackeray यांनी दिलाय. राज्य शिक्षण विभागाचा गोंधळ सुरू असल्याचं Raj Thackeray म्हणतात. Raj Thackeray यांनी पत्रकार परिषद घेतली आणि याच पत्रकार परिषदेतून त्यांनी राज्य सरकारला इशारा सुद्धा दिलेला आहे, संताप व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्र सरकारच्या शैक्षणिक धोरणाबाबत आजची पत्रकार परिषद असल्याचं सुरुवातीलाच Raj Thackeray यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान इयत्ता पहिलीपासून तिसरी भाषा अनिवार्य असणार आहे. त्याचबरोबर आपण पाहतोय सध्या याच घोषणेनंतर आणि याच राज्य सरकारच्या निर्णयानंतर राज्य सरकारवर टीका टिप्पणी होतीये. संपूर्ण राजकीय वर्तुळातून विरोधकांकडून सुद्धा हा मुद्दा उचलून धरण्यात आलेला आहे. Raj Thackeray यांनी खास पत्रकार परिषद याच्यासाठी घेतली आणि हिंदी ही राष्ट्रभाषा नाही असं Raj Thackeray यांनी ठणकावून सांगितलंय. आम्ही हिंदू आहोत, हिंदी नाही असं Raj Thackeray यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर Raj Thackeray यांनी कडक इशारा सुद्धा दिलाय. राज्यातील मराठी भाषिकांनी सरकारचा डाव समजून घ्यावा, महाराष्ट्रातच हिंदीची सक्ती का असंही Raj Thackeray यांनी म्हटलेलं आहे. हिंदी सक्ती खपवून घेणार नाही, दक्षिणेत हिंदीची सक्ती करून दाखवाल का असा खोचक सवाल सुद्धा Raj Thackeray यांनी विचारलाय. हिंदी सक्तीचा निर्णय मागे घ्या असं Raj Thackeray यांनी म्हटलेलं आहे.
राज्यातील सर्व शाळातील मुख्याध्यापकांना पत्र पाठवणार असल्याचं म्हटलेलं आहे. Raj Thackeray यांनी अगदी संतापजनक आता प्रतिक्रिया इथं दिली आहे. राज ठाकरेंचं तिसरं पत्र मुख्याध्यापकांना असणार आहे. राज्यात शिक्षण विभागाचा गोंधळ सुरू असल्याचाही आरोप Raj Thackeray यांनी केलेला आहे. हिंदी सक्ती खपवून घेणार नाही असं Raj Thackeray यांनी म्हटलंय. Raj Thackeray यांनी कडक इशारा दिला, शाळेत पहिलीपासून हिंदी सक्ती नाही, त्याचबरोबर तिसरी भाषा शिकावी लागणार, मात्र हिंदी अनिवार्य नाही, पण सक्ती कायम आहे का असा सवाल उपस्थित होतोय. कारण तिसरी भाषा शिकण्यासाठी सुद्धा 20 विद्यार्थ्यांची संख्या हवी असेल. त्यामुळे आता त्यानंतर दादा भुसे यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांनी यावर स्पष्टीकरण दिलेलं आहे की सर्व शाळांमध्ये मराठी भाषा ही सक्तीची आहे, अनिवार्य आहे. त्याचबरोबर तिसरी भाषा ही विद्यार्थ्यांच्या इच्छेनुसार असेल, मागणीनुसार असेल. आणि त्यानंतर लगेचच Raj Thackeray यांनी पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांनी राज्य सरकारला टोला मारलेला आहे, त्याचबरोबर इशारा सुद्धा दिलेला आहे. महाराष्ट्रात पहिलीपासून हिंदी भाषा का शिकायची, हिंदी ही राष्ट्रभाषा नाही असं ठणकावून Raj Thackeray यांनी सांगितलेलं आहे. तर आम्ही हिंदू आहोत, हिंदी नाही असंही Raj Thackeray यांनी म्हटलेलं आहे. राज्यातील अमराठी भाषिकांनी सरकारचा डाव समजून घ्यावा असं म्हणत Raj Thackeray यांनी आवाहन केलंय. महाराष्ट्रातच हिंदीची सक्ती का असंही Raj Thackeray यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर आता राज्य सरकारनं शिक्षण विभागानं निर्णय घेतल्यानंतर आता सर्वच जे विरोधक आहेत त्यांनी हा मुद्दा उचलून धरलेला आहे आणि याच मुद्द्याच्या आडून राज्य सरकारवर टीका टिप्पणी करण्यात येते. सरकारच्या निर्णयाला विरोध करण्यासाठी मुख्याध्यापकांना पत्र लिहिणार असल्याचंही Raj Thackeray यांनी म्हटलेलं आहे. तर मुलांवर भाषा लादण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचं Raj Thackeray म्हणतायत. विषय भरकटवण्यासाठी सरकार हिंदीची सक्ती करतंय का असा सवालही Raj Thackeray यांनी विचारलाय. मुख्याध्यापकांनी सरकारचे मनसुबे हाणून पाडा असं आवाहन सुद्धा केलेलं आहे.